नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता ही कलाच्या घरी येते, तर संगीताला बघून कलाला खूप आनंद होतो. तर लगेच आबा, रोहिणी, रजनी तेथेच असतात. तर रोहिणी ही संगीताला बघून म्हणते की मिसेस खरे, तुम्ही कसे आहात आणि पहिल्यांदा तुम्ही कलाच्या घरी आलात आणि पहिल्यांदा त्या घरी आल्या तर कला तुझी रूम त्यांना दाखव. तर कलाला आणि रजनीला तर धक्का बसतो, कारण कला ही स्टोरूममध्ये राहते आणि रोहिणी ही असे काय करते असे रजनीला वाटते. तर रजनी ही धक्क्याने रोहिणीकडे पाहत असते. तर रोहिणी म्हणते की लग्नानंतर मुलीची रूम कशी असते हे प्रत्येक आईची पाहण्यासाठी इच्छा असते. तर रजनी मनात म्हणते की माणसं हे नेमकं काय करतात आणि कला ही स्टोरूमवर राहते, त्यांना किती वाईट वाटेल. तर लगेच रोहिणी म्हणते की वरची रूम दाखव अद्वैत आणि कला तुझी, आणि त्याच रूममध्ये जाऊन तुम्ही निवांत गप्पा करा असे ती कलाला सांगते. तेव्हा कला म्हणते की नाही नको, आम्ही येथेच ठीक आहोत. तेव्हा रोहिणी म्हणते की कला असे काय करते, लग्नानंतर पहिल्यांदा एकमेकींना भेटतात तुम्ही, ती तुमची आई आहे, त्यामुळे एकमेकींसोबत तुम्हाला खूप गप्पा करायच्या असेल तर एकमेकींना व्यवस्थित असे स्पेस नको का? आणि संगीताला म्हणते की तुम्ही वरतीच कलाच्या रूममध्ये जाऊन बसा. तर संगीतासुद्धा खुश होऊन हो बोलते आणि कलाला म्हणते की चल कला, आपण वरमध्ये जाऊ, आत्याबाई एकदम परफेक्ट बोलतात. तर संगीता लगेच आतमध्ये जायला निघते. तर रोहिणी ही हळूच आवाजात कलाला म्हणते की अगं तू स्टोरूममध्ये राहते हे जर त्यांना समजले तर त्यांना किती वाईट वाटेल, म्हणून मी मुद्दाम तुला त्यांना वर घेऊन जाण्यासाठी सांगितले. आणि अद्वैतसुद्धा आता यावेळी घरी नाही, त्यामुळे त्याची रूम ही तुमची रूम म्हणून तू त्यांना दाखव आणि हे बघ त्यांच्याकडे तुला आनंदात बघून त्या खरंच किती खुश आहेत आणि एकदा त्यांच्या चेहऱ्याकडे बघ. आणि कला काहीच बोलत नाही. तर रोहिणी म्हणते की जा तू त्यांच्या अद्वैतच्या रूममध्ये घेऊन त्यांच्याबरोबर व्यवस्थित गप्पा कर. कलाला मात्र खूप टेन्शन आलेले असते आणि कला ही संगीताला हाताला धरून रूममध्ये घेऊन जाते. परंतु काजलने जेव्हा संगीताच्या मोबाईलवर फोन लावलेला असतो तर संगीता फोन कट करते, म्हणून काजलला आणखीन टेन्शन येते की तिकडे काही लोचा तर झालेला नसेल ना, मग मी काय करू हा विचार करून ती पुन्हा कलाला फोन लावते आणि परत तो फोन कट करून माझ्या फोनमुळे तिकडे पुन्हा काही प्रॉब्लेम जर झाला तर असा विचार तिच्या मनामध्ये येऊन पूर्ण गोंधळ होतो. परंतु जे व्हायचे असेल ते होऊन दे आणि ती पुन्हा कलाच्या मोबाईलवर फोन करते. तेव्हा कलाचा मोबाईल हा स्टोअररूममध्ये बेडवरच असतो, तर ती काही फोन घेत नसते. तर काजल विचार करते की ताईसुद्धा फोन घेत नाही, नक्की काहीतरी मॅटरच घडला असेल. त्यानंतर इकडे नैना ही देवी आईच्या मंदिरात येते आणि देवी आईला रडतच प्रार्थना करते की देवी आई, देवी आई तूच मला काहीतरी मार्ग दाखव, मी जर अशीच घरी गेले आई आणि बाबा मला घरात सुद्धा घेणार नाही. मी जर राहुल सोबत लग्न करून घरी गेले असते काही म्हटले नसते, परंतु आता आमचे लग्न अजून व्हायचे आणि मी राहुलवर खरंच मनापासून प्रेम करते आणि मी त्याच्यासोबत होते, इतकं जर मला सांगता आले असते सगळे व्यवस्थित मॅनेज झाले असते, परंतु मला तसे करता आले नाही. देवी आई तूच मला काहीतरी मार्ग दाखव म्हणून नैना खूप रडत असते. त्यानंतर इकडे संगीता आणि कला ह्या अद्वैतच्या रूममध्ये येतात. तर संगीता अद्वैतची रूम बघून खूपच खुश होते आणि कलाला विचारते की सर्व काही ठीक आहे ना? तर कला ही घाबरतच हो बोलते. तर संगीता म्हणते की मला एक गोष्ट सांग की येथे सर्वजण तुझ्याशी व्यवस्थित वागतात ना? तर कला घाबरतच हो बोलत असते. तर संगीता म्हणते की बस खाली आणि सर्वांनी राग सोडून दिला, परंतु कला तू काही माझ्यावरचा राग सोडलेला नाही, तू माझ्याशी व्यवस्थित बोलत सुद्धा नाही. तेव्हा कला म्हणते की आई तसे नाही, त्यावेळी तुला जे योग्य वाटले तेच तू केले. तर संगीता विचारते की मग तू माझ्या शेजारी का बसत नाही? तेव्हा कलाला अद्वैतचे बोलणे आठवते. अद्वैत म्हटलेला असतो की जगासमोर तू जर माझी बायको असली परंतु मी कधीही तुला बायकोचा हक्क देणार नाही. तेव्हा कला मनात म्हणते की आई तुला मी कसे सांगू की येथे जे काही दिसते ते दिसते तसे नाही. तेव्हा कला विचार करत असते. तर संगीता विचारते की अगं कला कसला विचार करतेस, काही झालेले आहे का? तेव्हा कला म्हणते की अगं आई नाही, आई तू अचानक आल्यामुळे मला खरंच खूप आनंद झाला आणि इतका आनंद झाला की तो आनंद मी तुला शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. म्हणून कला ही संगीताच्या पायाशी बसते आणि तिच्या मिठीत येत विचारते की आई बाबा कसे आहेत, ते बरे आहेत ना? तेव्हा संगीता खुश होऊन हो बोलते आणि कलाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. त्यानंतर इकडे बाहेर खूप टेन्शनमध्ये असते. तर आबा रजनीला म्हणतात की मला माहिती आहे की तुला कसले टेन्शन आले असणार की अद्वैत आणि सरोज हे घरी नाहीत आणि ह्या पाहुण्या आल्या, त्यामुळे आता काय करायचे. त्यामुळे तुला एक गोष्ट सांगतो की माणसाने कधीही आपल्या कर्तृत्वाला चुकायचे नाही. समोरच्यांनी गाय मारली म्हणून आपण लगेच वासरू मारायचे नाही. त्यांनी खोटेपणा करून खूप मोठी चूक केली, परंतु आपली कला खरंच खूप गुणी मुलगी आहे आणि आता तर ती या घरची सून सुद्धा आहे आणि सुनेच्या माहेरचे जर कोणी आले असेल मग त्यांचा पाहुणचार हा तर व्हायलाच हवा. तेव्हा रोहिणी म्हणते की डॅड तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी सर्व काही व्यवस्थित मॅनेज करते. असे बोलून रोहिणी ही अद्वैतच्या रूमकडे संगीता आणि कलाकडे येते आणि त्यांना विचारते की मी तुम्हाला डिस्टर्ब तर केले नाही, कारण आई आणि मुलगी छान गप्पा करत होतात. तर कला आणि संगीता लगेच उठतात. तेव्हा रोहिणी कलाला म्हणत असते की अगं फक्त गप्पाने आईचं पोट भरणार का, त्यांना चहा ज्यूस वगैरे काही हवं नको, ते का बघत नाही? इनफॅक्ट मी तुला असे सांगते की अंजूला त्यांच्या आवडीचे काहीतरी बनवण्यासाठी सांग. आणि कलाला ती किचनमध्ये जायला सांगत असते. तर संगीता म्हणते की नाही नको. रोहिणी म्हणते की कला जा आणि मी आहे त्यांच्यासोबत. तर कला ही किचनमध्ये जाते. तर रोहिणी संगीताला म्हणते बघितलेस का तुमची मुलगी खरंच किती सुखात आहे. तर संगीता खुश होते. संगीता रोहिणीला म्हणते की खरंच मी आणि कलाचे वडील खूप घाबरलो होतो, परंतु हे शक्य फक्त तुमच्यामुळे झाले. माझी कला येथे फक्त तुमच्यामुळे आली. तुमचे आभार कोणत्या शब्दात मानू तेच मला समजत नाही. रोहिणी म्हणते की मिसेस खरे, त्या क्षणी मला जे सुचले जमले तेच मी केले आणि इतकी आभार मानायची सुद्धा काही गरज नाही. परंतु कलाची रूम कशी आहे ते बघून घ्या, छान आहे ना? आणि जेव्हा नैनाच्या पायाला लागले होते तेव्हा अद्वैतने उचलून तिला याच रूममध्ये आणले होते, तेव्हा तुम्ही सुद्धा तेथे होतात. तर नैनाची नाही तर कलाची, आणि ही रूम तर तुमच्या जावयाचीच आहे ना? आणि हे बघा, अद्वैतला अगदी नैनाच्या चॉईसने ही रूम सजवायची होती आणि जे झाले ते झाले, त्याला आपण काय करणार. आणि समोर काही दागिन्यांचे बॉक्स ठेवलेले असतात, तर संगीताचे त्याकडे लक्ष जाते. तर रोहिणी हाताला धरून संगीताला तेथे नेते आणि तुमच्या मुलीचीच आहे, कशाला इतके घाबरता? संगीता म्हणत असते की राहून दे ना आत्याबाई. तर रोहिणी म्हणते की अहो हातात तर घेऊन बघा. रोहिणी तो हाराचा बॉक्स उचलून तो हार काढते आणि त्यातील तो हार संगीताच्या हातात देते. अहो हातात तर घेऊन बघा, खरंच किती सुंदर हार आहे असे बोलून मुद्दाम तो संगीताच्या हातामध्ये देते. रोहिणी म्हणते की खरंच 12 तोळ्यांचा हार आहे, खरंच किती छान. तर संगीता म्हणते नक्की हा हार 18 लाखांचा असेल. आणि रोहिणी तो हार संगीताच्या गळ्यामध्ये घालून म्हणत असते की हार गळ्यात तर घालून बघा, किती सुंदर दिसेल हा हार तुम्हाला. आणि बळजबरीने तो हार ती संगीताच्या गळ्यामध्ये घालते आणि तुम्हाला खरंच किती सुंदर दिसतो असे म्हणत असते. त्यामागे रोहिणीचा काहीतरी प्लॅन असतो. आणि त्याच वेळेस अद्वैत आणि सरोज हे घरी येतात. तर अद्वैत हा लगेच धावतच आपल्या रूममध्ये येत असतो आणि रोहिणी ही संगीताला रूममध्ये ठेवूनच खाली येते आणि अद्वैतला बघते. तर आनंदच झालेला असतो. अद्वैतला बघून रजनी आणि कलाला तर धक्काच बसतो. रोहिणी मात्र खुश होऊन मनात म्हणते की मी तर हे इमॅजिनच केले नव्हते. तर रजनी पुढे येते आणि अद्वैतला विचारते की अरे अद्वैत, तुम्ही इतक्या लवकर घरी कसे आलात? तेव्हा अद्वैत म्हणतो की काकी अगं माझी एक फाईल मी घरीच विसरलो आणि आई गाडीमध्येच आहे, मी जरा रूममध्ये माझी फाईल ही शोधून येतो. रजनी म्हणत असते की अरे मी तुझ्या आवडीची कॉफी केली, तू अगोदर कॉफी घे, म्हणून ती अद्वैतला तेथे थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तर अद्वैत म्हणतो की मी रूममधून फाईल घेऊन येतो, तोपर्यंत तू कॉफी दे, कारण मला ते डॉक्युमेंट्स खूप अर्जंटली मेल करायचे, असे बोलून अद्वैत धावतच आपल्या रूममध्ये जातो. कला आणि रजनी खूप घाबरतात. तर रोहिणीला खूप आनंद होऊन ती आपल्या रूममध्ये निघून जाते. अद्वैत रूममध्ये आलेला असतो. तर रूममध्ये संगीता ही गळ्यामध्ये हार घालून आरशामध्ये बघत असते. तर अद्वैत ते बघून त्याला तर खूप राग येतो आणि संगीताला तर धक्काच बसतो. तेव्हा अद्वैत संगीताला विचारतो की तुम्ही येथे काय करतात आणि इतके सर्व झाले असताना तुम्हाला आमच्या घरी आणि माझ्या बेडरूममध्ये येण्याची हिंमतच कशी झाली? आणि अद्वैतचे लक्ष हे संगीताच्या गळ्यातील हाराकडे जाते आणि हा हार तुमच्या गळ्यामध्ये कसा असे रागाने तो विचारतो आणि रागाने तो संगीताला रूममध्ये बाहेर जाण्यासाठी सांगतो. तर संगीता म्हणत असते की जावई बापू असे का करता? आणि संगीताचे काहीच तो ऐकायला तयार नसतो आणि संगीताला रागाने तो बाहेर घेऊन येतो. तर संगीताचा आवाज हा सरोजपर्यंत सुद्धा गाडीमध्ये येऊन पोहोचतो. तेव्हा सरोज गाडीच्या खाली उतरते आणि रूममध्ये येते. तेव्हा सरोज रागाने संगीताला बघून विचारते की ही येथे काय करतेस आणि हिला घरात कोणी घेतले असे विचारते. अद्वैत संगीताला म्हणत असतो की तुम्ही बाहेर चला असे मी तुम्हाला सांगतो. तर कला जोराने थांबा असे म्हणते. अद्वैत म्हणत असतो की काय थांबा? तर आबा आतमधून येतात आणि अद्वैत इतका का ओरडतो असे म्हणतात. तेव्हा सरोज म्हणते की आबा, तुम्हाला अद्वैतला प्रश्न विचारायचा असेल की त्या अगोदर ह्या बाईला प्रश्न विचारा की ती रूममध्ये काय करत होती, हिची या घरामध्ये येण्याची हिंमतच कशी झाली आणि ह्या बाईला घरात कोणी घेतले ते सांगा. संगीताला सुद्धा खूप वाईट वाटत असते आणि कलाला सुद्धा. तेव्हा आबा सरोज आणि अद्वैतला म्हणतात की मी त्यांना घरामध्ये घेतले आणि तसेही त्या तुझ्या सुनाच्या आई आहेत आणि नात्याने तुझ्या त्या बहीणबाई लागतात आणि या घरातील आलेल्या पाहुण्यांचा मानसन्मान करणे या घरची रीतच आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की विहीनबाईंनी सुद्धा आपला सन्मान राखायचा असतो, घरी अशी चोरी करायची नसती. तर चोरी हा शब्द ऐकताच कला आणि इतर सर्वांना धक्का बसतो. तेव्हा आबा म्हणतात की तोंड सांभाळून बोल अद्वैत, आणि शब्द हे खूप जालिम असतात. तर अद्वैत हा आबांना म्हणत असतो मी कुठलीही गोष्ट विनाकारण बोलत नाही, या बाईने आपल्या घरात चोरी केली. तेव्हा संगीताच्या गळ्यामध्ये जो हार असतो तर अद्वैत सर्वांना दाखवतो आणि हा हार आपल्या घरातील आपला आहे आणि मी कुठलेही आरोप त्यांच्यावर करत नाही. मी जर वेळेत आलो नसतो तर अजून बरीचशी काही चोरी आपल्या घरातून केली असती. संगीता आणि कलाला तर धक्काच बसतो. संगीता रडतच म्हणते की अद्वैतराव हे काय बोलता तुम्ही, मी तर फक्त. तर कला म्हणते की आई तू थांब, तू काही बोलू नको, तू जर काही बोलली तरी त्याला ते ऐकू जाणार नाही आणि जी चूक आपण केलेलीच नाही तर त्या बाबतीत स्पष्टीकरण देण्याची सुद्धा काय गरज आणि माझ्या आईवर झालेले आरोप मी ऐकून घेणार नाही असे कला स्पष्ट शब्दात अद्वैतला उत्तर देते. आणि माझी आई तुमच्या घरामध्ये का चोरी करेल असे अद्वैतला विचारते. तर अद्वैत म्हणतो की मी विनाकारण कुठलेही स्पष्टीकरण देत नाही आणि आरोप सुद्धा करत नाही आणि तुझ्यासमोर सुद्धा पुरावा आहे तो तुमच्या गळ्यामध्ये बघ, त्यांच्या गळ्यातील हार हा आमचा आहे, माझ्या बेडरूममध्ये जाऊन त्या दागिने चोरी करत होत्या आणि इतकं सगळं होऊन सुद्धा अजून तुला काही एक्सप्लेन करायचे का? तर सरोज विचारते की कशाशी तू तिच्याबरोबर बोलतो हे सर्व, ही मुलगी कोण आहे, लगेच ताबडतोब पोलिसांना फोन कर आणि ह्या बाईला अरेस्ट करण्यासाठी सांग. तेव्हा आबा म्हणतात की सरोज, आपल्या घरातील गोष्टीबद्दल चर्चा गावात अगोदरच सुरू आहे मग तू इतर सर्व करून कशाला आपल्या घरातील गोष्टी चव्हाट्यावर आणतेस? त्यांना जे काही सांगायचे असेल तर ते त्यांना सांगून द्या, त्यांना सुद्धा त्यांची बाजू मांडून द्यात. सरोज म्हणते की ही बाई काय बाजू मांडणार की लग्नासारख्या पवित्र गोष्टीला खेळ मांडला आणि आपली फसवणूक या लोकांनी केली. स्वतःची एक मुलगी पळून गेली म्हणून दुसरी मुलगी यांनी मंडपात उभी केली, कारण यांना हातची बाजू जाऊन द्यायची नव्हती. ही बाई वाटेल ते करू शकते, मग मी ह्या बाईचे का ऐकून घेऊ? म्हणूनच यांच्या मुलीने या घरामध्ये प्रवेश केला आणि या मुलीला घरात राहायचे असेल तर तिच्या माहेरची एकाही माणसाची हिने संबंध ठेवायचे नाही. आणि शेवटी हिने माझे ऐकले नाही आणि या बाईला घरात घेतलेच ना, म्हणून सरोज खूप ही रागावते. सरोज रागावून म्हणते की ह्या मुलीने माझ्या शब्दाचा मान ठेवला नाही, मग मी हिला घरात का ठेवायचे? तर संगीताला धक्का बसतो. तर कला खूप रडत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये संगीताला विचारतात की तुम्ही हा हार गळ्यामध्ये कसा घातला? तर संगीता ही रडतच रोहिणीला विचारते की आत्याबाई तुम्ही मला सांगितले म्हणून हा हार मी गळ्यामध्ये घातला, हे खरे आहे ना? आणि मला आत्याबाईंनीच हा हार गळ्यामध्ये घालायला सांगितला असे संगीता जेव्हा उत्तर देते तर आबा रोहिणीवर खूप चिडतात आणि रोहिणी तू हा हार त्यांना गळ्यामध्ये घालायला सांगितलास का असा जाब विचारतात. तर कलाही रडतच संगीताला म्हणते की मला माफ कर आई, परंतु परत कधीही मला भेटण्यासाठी या घरामध्ये येऊ नको. तर संगीता रडतच जायला निघते तर सरोज थांबा असे संगीताला ओरडते. तेव्हा संगीता खूप रडत असते. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.